करू स्टार्ट. हा मित्रांनो नमस्कार. आज पुन्हा एकदा आपण पुसद रोडला जात आहे आणि बऱ्याच दिवसानंतर आपण पुसद रोडला जात आहे. आणि आज आपण जिथनं आपण सुरुवात केली होती, म्हणजे आज सव्वा महिना झाला पुसद रोडच्या त्या दगडापर्यंत आपण गेलो नाही आहे. तर आज तिथे जाऊन मित्रांनो, म्हणजे ते दिग्रसवरून 5 किलोमीटर आहे, 5 किलोमीटर जाणे आणि 5 किलोमीटर येणे. सध्या जे आहे ते हे आपलं वसतिगृह आहे, त्याच्या बॉर्डरपर्यंत आपण आलेलो आहे. वसतिगृह आपल्या साईडला दिसतच आहे. आणि या दैनंदिन वॉकिंगमध्ये जे आहे तर 1 ते सव्वा महिन्यात पुसदच्या त्या याच्यापर्यंत मित्रांनो, कारण तिथूनच आपल्या चॅनलला ग्रो व्हायला सुरुवात झाली. तर तो 5 किलोमीटरचा दगड आपल्यासाठी म्हणजे एक चांगला गुण आहे, चांगला संकेत आहे. म्हणून आज आम्ही परत एकदा तिथं जात आहोत. आपण सुद्धा दैनंदिन वॉकिंग चालू ठेवा. धन्यवाद.
केलं झालं, पुश करा फक्त त्याला. मित्रांनो, आम्ही जो डेलीचा आमचं अंतर जे होतं जवळपास तो 5 किलोमीटरचा दगड, तो आता त्याच्या जवळपास आम्ही आलेलो आहे. कारण मित्रांनो, जवळपास 2 महिने झाले, 3 महिने झाले, पावसाला भरपूर प्रमाणात सुरुवात होती, त्यामुळे आम्ही या रोडनं वाहनामुळं येणं अवॉइड केलं होतं. त्यामुळे आम्ही रेल्वे ट्रॅकवर जात होतो. परंतु आता इकडं पावसाचं कमी झालेलं आहे आणि वर स्वच्छ आभाळामध्ये एकदम ऊन पडलेलं आहे आणि आज एकदम प्रसन्न वातावरण आहे. त्याच्यामुळं आमचा जो 5 किलोमीटरचा दगड आहे, म्हणजे दिग्रसपासून जो 5 किलोमीटर आम्ही जाणे आणि 5 किलोमीटर जे येणार होतो, तो आमच्या या इंस्टाग्रामसाठी मैलाचा दगड ठरला होता. आणि त्याच्याचमुळं आमचे जे फॉलोअर्स होते ते जवळपास 1200हून एकाच महिन्यामध्ये आमचे 10,000 फॉलोअर्स झालेले आहेत. आपण बघता की या मित्रांनो, आता हे डवले फार्म आहे, इथे आम्ही आहे सध्या. आणि इथून जो 5 किलोमीटरचा जो हे आहे दगड आहे, माइलस्टोन जो आहे, तो माइलस्टोन आता इथून जवळपास 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर आहे. आज संडे असल्यामुळं थोडं उशीर झाला, नाही तर आम्ही 7 वाजता आमचं जवळपास 8 किलोमीटर अंतर कंप्लीट होऊन आम्ही वापस जातो. आमचं सकाळी डेलीचा रुटीनचा टाईम सकाळी 4:30चा आहे. 4:30ला आम्ही ग्राउंडवर येऊन आमचं वॉकिंग सुरू होऊन जाते. तरी मित्रांनो, आपण जर सुरुवात केली नसेल तर नक्कीच सुरुवात करा. धन्यवाद.
आणि हा रोड ठरा पुसद परभणी तिकडे जातात, त्यांना पाथरीवाल्यांना त्यांनाही काही संदेश द्या.
<laughs> मित्रांनो, हा जो मुख्य रस्ता आहे आपला पुसद, कळमनुरी, हिंगोली, परभणी, शेंबाळ पिंपरी मार्गे, मित्रांनो हा महत्त्वाचा रोड आहे आणि विदर्भ आणि मराठवाड्याला जोडणारा मुख्य रस्ता आहे. हा रस्ता जरी छोटा असला मित्रांनो, परंतु ज्या गाड्या आहेत जवळपास आंबेजोगाई, परळी, लातूर आणि जे सगळ्यात लांब गाडी जी आहे ती याच रोडनं चालते मित्रांनो, लातूर चंद्रपूर. ती जवळपास आपल्या विदर्भ मराठवाड्यातील सर्वात लांब पल्ल्याची गाडी आहे. ती गाडीसुद्धा आपल्या रोज याच रूटनं जाते आपल्या इथून आणि या दळणवळणासाठी खूप महत्त्वाचा रस्ता आहे मित्रांनो हा. त्यामुळं आपण कुठं पण राहा, मराठवाडा असो विदर्भ असो, पण आपण डेली वॉकिंग करा. धन्यवाद.